नमस्कार, मी नारायण घुले. मी संगमनेर तालुक्यातील कवठे दांदरफळ या गावातला. मी बी पुण्यामध्ये बी एस सी ॲग्री झाली. त्याच्यानंतर मी एम एस सी ॲग्री करत असताना मला पॉलिहाऊस आणि शेडनेट याच्या संदर्भात एम एस सीला काम करण्याची संधी आली, परंतु मी ते पूर्ण नाही करू शकलो. परंतु त्याच्यानंतर एक संधी मला अशी मिळाली की मी आफ्रिकेमध्ये टांझानिया देशामध्ये तीन वर्ष फार्म मॅनेजर म्हणजे एक मोठ्या शेतीवरती काम करण्याची संधी मिळाली मॅनेजमेंटची. आणि मग त्याच्यामुळे मी तीन वर्ष आफ्रिकेत तिकडं काम केलं. त्याच्यामध्ये पण काही घरगुती कारणास्तव मला परत यावं लागलं. परत आल्यानंतर मी कृषी विभागामध्ये कृषी सहाय्यक म्हणून काम केलं. आता गेले पंधरा वर्ष झाले मी कृषी विभागात काम करतोय. आता कृषी विभागात काम करता करता ब- बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु कृषी विभागात काम करता करता माझी शेती आणि शेतीतले प्रयोग हे पण मला महत्त्वाचं वाटत होतं. मग माझी जी आज घरी शेती आहे, माझी फार शेती नाही, दीड एकर शेती आहे, परंतु ती पण एक प्रयोग प्रयोग म्हणूनच केली. आणि ती प्रयोग म्हणून करता करता मला मी दोन हजार पंधरा साली मी शेडनेट के पॉलिहाऊस केलं. दहा गुंठ्याचंच पॉलिहाऊस केलं, पण मग ते पॉलिहाऊस करताना काय वेगळं करता येईल मला, तर सॉइललेस शेती म्हणजे मातीविना शेती, त्याचे पण प्रयोग मी आज म्हणजे आजपर्यंत म्हणजे आठ आठ नऊ वर्ष झालेत. तर त्याच्यामध्ये मी सॉइललेस शेती करतोय. त्याच्यामध्ये एक ढोबळी मिरची, काकडी, आता आलं, या प या पद्धतीने मी प्रयोग करतोय की किती त्याच्यात सक्सेस मिळू शकतोय किंवा ते किती आपल्याला प्रॉफिटेबल होऊ शकतंय. आणि कमीत कमी खतं आणि कमीत कमी पाणी याच्यामधून आपल्याला काय करता येईल याचा एक प्रयोग. आणि बाकीच्या शेतीमध्ये पण मी डाळिंब डाळिंब पण केलेत, बाकी टोमॅटो, भाजीपाला वगैरे हे पण पिकं करतो. आणि पशुपालन वगैरे त्याच्यामध्ये मी माझ्याकडे गोठा पण होता. सध्या सध्या नाही करत त्याच्यात, आता माझी शेती चालूच आहे.